अरे बाबा.
सो बघू शकता मंडळी, इथे रांग लागले ट्रॅफिकची. तीन किलोमीटर पासूनच रांग लागले. एवढी पब्लिक येते bhimashankarला.
ते माझा रुमाल आहे का? तो रुमाल दे.
हे बघा, आईला हे सगळे हे सगळे गर्दी. ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक मजबूत ट्रॅफिक आहे.
हा, आयडिया चांगली आहे.
ते तीन किलोमीटर
त्या घाणेरड्या.
झाडं पडलेत. खतरनाक आहे प्लेस, खतरनाक प्लेस आहे. इकडे पण शेती चालू आहे.
हा, ही डेली आहे.
हा, शेती आहे. आणि ऊस, कणस,
शेणाचा वास बघ.
शेणाचा वास. मला वाटतं इथे तबेला आहे. हम्म.
खिल्लार बैलांची जोडी. इकडे सगळे खिल्लार बैल.
खतरनाक आहे. खिल्लार जोडी इकडे होते. मेंढ्या बघ, मेंढ्या तिथे, मेंढ्या.
काय माहिती.
<laughs> काय माहिती, थोडा रस्ता खराब आहे.
झाला गाव साईड आला ना, गाव साईडचा रस्ता खराबच असतो.
शेती
पण इकडे एम I D C होतं म्हणून तिकडे हे केलेली त्यांनी.
तबेला बघ. हा
एम I D सीचाच एरिया होता ना तो, म्हणून रस्ता बनवून घेतलेला.
हा
आता हा गाव साईड आला.
तीव्र उतार आहे.
गाव साईड आला.
थांबले, ह्यालाच जाऊ द्या तिरबा उतारावा पहिला.
अरे पण यार, वातावरण काय खतरनाक आहे. बघ, नांगरणी झाले.
हे मोराची पोल्ट्री बघ.
कुठे
सावधान, तीव्र उतारा आहे, सावधान.
थांब, त्या तिरबा उतारावर जाऊ दे त्या बाजूला.
काय खतरनाक सीनरी आहे. सीनरी बघूनच वाटतं की यार इथेच थांबावं.
Oh my God, oh my God, नदी दिसली
आंघोळीचा
फायनली
फायनली. मला नदी दिसली.
फायनली नदी आली.
अरे आता आम्ही नदी दिसतो आता. Oh my God.
Cement चालू आहे. क्लास सीन आहे, क्लास.
आपल्या नदीत, आपल्या पण नदी मजबूत आहे, पण त्याच्या याला मध्ये मगरी आहे. अरे
कोणी बघितले अजून काय माहित.
सब उधर ही जा रहे हैं.
आता सब आता तिथे पार्किंगला गाड्या बघ फक्त.
सब उधर जा रहे हैं.
दोन किलोमीटर लांब माणूस चालत जात होता, दोन किलोमीटर.
एवढं चालायला लागलं.
गाड्या पार्किंग आधीच करतात, फुल जाम लागते. आणि संडे आहे ना त्यात आज. सारे उद्या सुट्टी आली आहे,
ते पण आहे.
सॅटर्डे सुट्टी.
वस्ती करणार वाटतं माणसं.
मस्ती करायला तिथे नाही एवढं.
नाही.
तलेगाव कुठे पण?
क्या बोल, अभी बोल.
तलेगाव कुठे? तलेगाव आपण तलेगावची वाट बघत होतो.
तलेगांव हम लोग का कब से स्टार्ट हो गया तलेगांव, खत्म ही नहीं हो रहा है, आ भी नहीं रहा है, खत्म भी नहीं हो रहा.
तलेगाव संपतच आहे किरण हा ना. इथे पावसाने इथं हेच आहे पूर्ण तलावच आहे तलाव.
खाली बोर्ड दिखा रहा है तलेगाव तलेगाव बस.
हा ना, तलेगाव हे किती पण
चला, गावामध्ये एंट्री झाली आपली. गावामध्ये एंट्री. गावचं मंदिर सुंदर असं त्याचं बांधकाम केलेलं आहे.
हनुमान मंदिर आहे.
तालुका खेड, जिल्हा जिल्हा पुणे.
आई इथे आलेली ना.
तालुका खेड, जिल्हा पुणे ना.
इथून ह्याच पप्पा येऊन प्रकार नाही का
हा,
इथून म्हणजे एका माणसाने गाडी ती त्या टाकून बसवला होता.
गाव गावाची एंट्री आहे. तालुका खेड, जिल्हा पुणे. दोन दुसरा एक तालुका आहे ना आपल्याकडे पण होता खेड तालुका. भावानो काय झालंय भावा?
आखायला पण झाले आणि बोलतो.
पाण्याची बॉटल नाही आपल्याकडे.
इकडची माहिती कमी आहे आम्हाला. आम्ही
अरे स्वतःच्या गाडीला कळावं आता.
पुन्हा चार पाच किलोमीटर रिटर्न चाललोय पेट्रोल भरण्यासाठी.
आम्ही वाटलं बाई काय बारा. मला पप्पा त्या दिवशी म्हणतात तुम्ही लोणावळा.
आम्ही आता पुन्हा रिटर्न चाललोय पेट्रोल भरण्यासाठी.
दोनशे किलोमीटर म्हणजे आपला गाव झाला.
पेट्रोल भरण्यासाठी पुन्हा चाललोय कारण
आपला गाव किती किलोमीटर आहे?
अडीचशे
मग
पेट्रोल ह्या साईडला पेट्रोल नाहीच आहे, पेट्रोल पंप आहेच नाही.
आपण म्हणजे वीस किलोमीटर फक्त कमी, तरी पण तेवढाच झाला. अडीचशे किलोमीटर आलो आपण.
सो पुन्हा आम्ही पाच किलोमीटर रिटर्न जातोय.
झाला आपण चार तास तर रनिंगच करतो आपण ना.
फिरून आलो आपण.
आपण गावी जाऊन आलो असतो.
सो ह्या ह्या साईडची माहिती असणं खूप गरजेचे आहे.
नेक्स्ट टाइम बायकोट प्लॅन करू आपण.
जर माहिती नसेल तर अशी पूर्ण हा पंप पेट्रोल पंप इकडे माहिती नाही कोणाला.
माहिती नाही मामा, माहिती नाही.
सो आम्ही विचारत चाललो आता पेट्रोल पंप कुठे आहे.
पेट्रोल वन शॉट.
वांजालेला आलो आपण, वांजाळे.
चला पेट्रोल पंपला पेट्रोल भरूया.
अरे बाबा
सो बघू शकता मंडळी, इथे रांग लागले ट्रॅफिकची. तीन किलोमीटर पासूनच रांग लागले, एवढी पब्लिक येते bhimashankarला.
रुमाल आहे का तो रुमाल?
हे बघा आईला, हे सगळे
सगळ्यांना पाठी घ्या, सगळ्यांना पाठी घ्या, सगळ्यांना पाठी न्या.
ही सगळी गर्दी आहे. ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक मजबूत ट्रॅफिक है. अरे बीच में डाला है क्यों? सिंगल लाइन करना ही नहीं था यार. ये देखो, ये देखो लाइन. चढ़ो बेंचो ताई गावली, चलो.
निकल जान दो इस माला को, तो निकल जान दो यार.
ए, चल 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 ए, चल ए, चल चल, आने दे आने दे, चल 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 बेंचो. हे ट्रॅफिक बघू शकता, ट्रॅफिक एकदम फुल ट्रॅफिक आहे. वरपर्यंत ट्रॅफिकच आहे, फुल ट्रॅफिक. bhimashankar इकडे हरियाली आहे, फुल हरियाली, फुल ट्रॅफिक. पब्लिक काय ऐकत नाही आहे. फुल ट्रॅफिक, पब्लिक काय ऐकत नाही बाबा. हे बघा, हे फुल ट्रॅफिकच आहे. एकमेकांचेच एका एक लेन मध्ये गेल्यामध्ये एक लेन करत नाहीत, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. हे बघा, निसर्गाचं वातावरण बघा कसं आहे, एकदम झाडी आहे, पाणी हिरवगार सगळं एकदम फुल लोडेड, फुल लोडेड आहे. ट्रॅफिकच आहे फुल, फुल ट्रॅफिक. तीन किलोमीटर पर्यंत ट्रॅफिक आहे, तीन किलोमीटर. हे बघा, वाईड अँगल करून दाखवतो. हे बघा, फुल लाईनच आहे, फुल ट्रॅफिक. तर आम्हाला वाटतं इथून तीन किलोमीटर जाण्यासाठी ऑलमोस्ट दोन तीन तास लागणार आहेत वाटते.
ही bhimashankarची जंगल की सवारी, भीमाशंकर जंगल सवारी.
यहाँ पे पता है ना क्या
क्यों डबल सिंगल लाइन करना है यार, फटाक से जाना है.
डबल लाइन क्या करना है यार?
हाँ, सिंगल लाइन से फटाक से हो जाएगा.
जब सिंगल लाइन सिंगल वे सिंगल वे आओ तुम, रूल तुम खराब कर रहे हो ना पूरा. सिंगल लाइन चलना, सिंगल लाइन.
हे झाडी बघू शकता, एकदम फुल झाडे आहे. वातावरण एकदम शांत आहे आणि थंडमय वातावरण आहे, मस्त आहे एकदम कडक वातावरण, एकदम भारी आहे. त्याच्यामध्ये काही दुविधा नाही, बट ट्रॅफिक फुल आहे. हे आता आम्ही चालतोय, ॲक्च्युली खूप ट्रॅफिक आहे, त्याच्यामुळे आता चालणं गरजेचं आहे. ओके, ट्रॅफिकच आहे. सो ॲक्च्युली आमच्या प्लॅनिंगमध्ये गडबड झाली आणि मध्ये सांगितलंच आहे तुम्हाला, पेट्रोल पण आमच्या कारचं संपलं, फ्युएल. सो त्याच्यामुळे आम्हाला परत रिटर्न फाय किलोमीटर जावं लागलं आणि परत भरावं लागलं. अजून का काही जण उशिरा आले. सो प्लॅनिंग तुमचं प्रॉपर नसेल तर हे प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावं लागतात. कारण जर आम्ही लवकरच पोचलो असतो इथे तर मग हे ट्रॅफिक मिळाली नसती, आम्ही देवदर्शन करून रिटर्न गेलो असतो ह्या टायमिंगमध्ये. पण आमच्या प्लॅनिंगमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला, सो त्याच्यामुळे आता हे प्रॉब्लेम आम्हाला पुढे फेस करावा लागला आहे. मी तेव्हा स्टार्टिंगलाच व्हिडिओच्या बोललो पवईला पोचल्यावर की जर तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग केलं, लवकर निघालात तर त्याचं एक्झिक्युशन प्रॉपर होईल. सो आता बघता इथे आम्ही ट्रॅफिकमध्ये फसलो आहे आणि चालतो आहे. ठीक आहे, फुल एक्सरसाइज पण होते आणि I mean शरीराचा व्यायाम होतो आहे आणि मस्त वाटतं एकदम रिलॅक्स, काय प्रॉब्लेम नाही.
मस्त एकदम वाटतं. ट्रॅफिक आहे. आणि असं मी इथं ऐकलंय की मंदिराला खाली उतरण्यासाठी टोटल तीनशे पायऱ्या आहेत. आणि ह्याची खासियत अशी आहे मंदिराची की मंदिर खाली आहे, डाऊन आहे. सो आपल्याला पायऱ्या खाली उतरावं लागणार, वरती नाही. हे बघू शकता, एकदम एकदम भारी आहे, एकदम भन्नाट आहे यार. काय शब्द नाही आहेत माझ्याकडे बोलायला ह्या वातावरणाला आणि ह्या निसर्गाला. एकदम भारी, असं बघतच राहू शकतो आपण, असं आहे वातावरण इकडचं. हे बघा bhimashankar, मी बोललो तुम्हाला बघा इथून तीन किलोमीटर आहे,
हा आयडिया चांगली आहे की नाही त्या घाणेरड्या वासानं
ते तीन किलोमीटर. सो तीन किलोमीटर पहिलेच ट्रॅफिक चालू झालं आहे.
किलोमीटर आहे bhimashankar.
एकदम कच्चाकच जंगल, एकदम भारी जंगल आहे, कचाकच झाडांनी भरलेलं आहे, पण शांत वातावरण आहे, थंड, एकदम बेस्ट वातावरण वाटतं एकदम. मी तुम्हाला मे बी ते नेक्स्ट व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. सो मे बी नेक्स्ट व्हिडिओमध्ये bhimashankar या मंदिराचं आपण चांगल्या प्रकारे माहिती देऊन दाखवणार आहोत त्याच्याबद्दल सगळं काही. सो मे बी हा व्हिडिओ मोठा होईल. सो एक आपला प्रवासाचा एक व्हिडिओ आणि एक ॲक्च्युअल मंदिराचा व्हिडिओ आपण टाकणार आहोत. सो जर नेक्स्ट ब्लॉगमध्ये असेल तर नक्की बघा तो, तो पण खूप माहिती इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे. एकदम भारी चालू झालं. हे बघू शकता, झाडं पण पडले तिथे, झाडं पण पडले, झाडं पडलेत. हे बघा, एकदम झाडं हा मुळापासून तुटला आहे ॲक्च्युली वरतीच. अं, अरे यार, इथे असं एवढंही वाटतं ना, इथून हा जाऊ नको, इथे शांतपणे बसावं आणि ह्या निसर्गाचा आनंद घ्यावा असं वाटतंय. चालतच चालतच राहावं आणि निसर्गाचा आनंद घेत राहावा असं वाटतंय. कारण निसर्ग असं एवढं सुंदर आहे, त्याच्यामध्ये कोण नाही राहणार. मस्त हे दगड वगैरे पडलेत. हे बघा, आ, एकदम भारी आहे ना, काय होणार असं वर्णनच करू शकत नाही आपण. ॲक्च्युली मी जास्त, अ, तुम्हाला वाटत असेल मी जास्तच बोलतोय, पण एक खरोखरच इथे तुम्ही व्हिजिट करा, तुम्हाला नक्की ह्याचा रिअल अनुभव मिळेल. मी असं माझा असा अतिशयोक्ती करत नाही आहे, जे रियालिटी आहे तीच तुम्हाला सांगतोय.
उसको थोड़ी पता है कि तू अंदर घुसने वाला पीछे ये वो बैक हुई ना गाड़ी, ऐसा क्या है फिर रोकने वाला तो रोक देता है.
बेस्ट सेन्स. तर लाईन ट्रॅफिकची लाईनच आहे. लाईन तर पुढपर्यंत मिळणारच आहे, लाईन तर पुढपर्यंत मिळणारच आहे. मस्तपैकी असं वाटतंय की चालतच राहावं. मस्त एक्सरसाइजसुद्धा होते. ॲक्च्युली प्रॉब्लेम आहे की आपण मुंबईमध्ये राहतो, मुंबईमध्ये एवढे फ्रेश एअर मिळतच नाही, कारण मुंबईमध्ये खूप प्रदूषण हवं आहे. ऑक्सिजन इथे जसं चांगलं फ्री मिळतं आणि फ्रेश असतं तसं मुंबईमध्ये नाही आहे. सो त्याच्यामुळं आपल्याला फ्रेशनेस आणि एनर्जी मिळते. जर आपण अशा प्लेसला व्हिजिट केलं, आपलं माइंड एकदम रिलॅक्स होतं, फ्रेश वाटतं आणि पुन्हा एकदा चांगल्या फ्रेश माइंडने आपण कामावर जॉईन करू शकतो आणि आउटपुट छान मिळू शकतो. सो अशा खूप साऱ्या प्लेसेस आहेत, त्यांना आपल्याला व्हिजिट करायचं आहे.
आणि Bhatkanti with Santosh या चॅनलमधून तुम्हाला सर्व गोष्टीची माहितीसुद्धा मिळणार आहे. सो तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल बटन असेल तर बेल बटनला प्रेस करा ताकी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल येईल. आणि सर्व सगळ्या प्लेसेसचे आपण जेवढे व्हिजिट करणार आहोत त्या प्लेसेसची मी माहिती तुम्हाला देणार आहे. Look like some freshness, एकदम भारी. चला, आता ऊन सुरू झालं आहे, आपण थोडासा बाहेर आलो आहे. चला, भेटूया थोड्या वेळाने. ही बघा ट्रॅफिक, खूप सारी ट्रॅफिक, खूप सारी पब्लिक. bhimashankar तिथे सुद्धा खूप सारे पार्किंगला गाडी लावलेले आहेत. अजूनही आम्ही तीन किलोमीटर लांब आहे. लोक इथेच पार्किंग गाड्या करतात आणि पुढे चालत जातात, कारण का पुढे फुल ट्रॅफिक असते. सो चालणं प्रेफर करतात लोक. खूप सारे लोक, एवढी ट्रॅफिक आहे, एवढी आज गर्दी आहे, कारण मला असं वाटतंय उद्या सुद्धा सुट्टी असेल, त्याच्यामुळे पब्लिक जास्त गर्दी आहे पब्लिकची. बघू शकता एकदम फुल ट्रॅफिक आणि फुल गर्दी. पब्लिक एकमेकांना सपोर्ट नाही करत आहे ॲक्च्युली, त्याचा प्रॉब्लेम आहे. जर तो पुढे गेला तर मी पुढे जाईन असं प्रत्येकाची वृत्ती आहे, त्याच्यामुळे कोणीच पुढे जात नाही आहे. बघू शकता ट्रॅफिक हो बघा. आणि नंतर मग भांडण चालू होते, एकमेकांच्यात भांडणं चालू होतात, कारण का दोघांना पण एक सेम मागे पुढे जायचंच नाही, सगळ्यांना सेम लाईनमध्ये जायचं. एवढं ट्रॅफिक आहे इथं. प्रत्येकाचा युगो हट होतो. जर समोरचा व्यक्ती पुढे गेला तर युगो हट होतो. ॲक्च्युली त्याच्याने काहीच साध्य होत नाही.
हे बघा, इथे पण पब्लिकने गाडी पार्किंगला लावल्यात. इथे सुद्धा पार्किंगला केल्यात गाड्या. बघा, खूप साऱ्या कार्स आहेत इथे पार्किंगला गेल्यात. गर्दी बघू शकता, खूप सारी गर्दी आहे. हे है अपना bhimashankar. सो प्लॅनिंग प्रॉपर केला, सकाळी लवकर आला तर लवकर निघून जाणार, जास्त लेन गर्दी मिळणार नाही. तर तुम्हाला प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. हीच प्लेस नाही आहे, अशा खूप साऱ्या प्लेसेस आहेत तिथे आपले प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. जर प्लॅनिंग नाही केलं प्रॉपर तर तुम्ही पुढे प्रॉब्लेम फेस करणार. ट्रॅफिक असेल किंवा आपण देवदर्शन असतो त्याची लाईन असेल, सेम सगळीकडे सेम असणार, तिथे पण तुम्हाला ट्रॅफिक मिळणार आहे आणि तिथे तुम्हाला लाईनला जास्त रांग मिळेल, मोठी रांग मिळेल. सो ट्राय करा लवकरात लवकर घरातून निघण्याचा प्रयत्न करा, ताकी इकडे डेस्टिनेशनवर तुम्हाला प्रॉब्लेम फेस करायला मिळणार नाही. ठीक आहे, चला मग नंतर भेटूया आपण. सो मंडळी, आता आपण बसमध्ये बसलोय. बसमध्ये याच्यासाठी बसलोय कारण की तीन, मी तुम्हाला पहिलेच म्हटलं की तीन किलोमीटरच्या पहिले खूप सारी गर्दी झाली, ट्रॅफिक झाली. सो इथे पार्किंगसाठी सोय आहे. सो तीन किलोमीटर पहिले पार्किंगसाठी आपण पार्किंग गाडी केले आणि त्यानंतर बसेस चालू आहेत डेस्टिनेशनला पोहोचवण्यासाठी. सो तुम्हाला जर माहिती असेल तर ठीक आहे, जर माहिती नसेल तर इथून आपल्याला डेस्टिनेशनला जाण्यासाठी बसेस चालू असतात. इथे तीन किलोमीटरपर्यंत आपल्या इथे पार्किंग आहे, पार्किंगची सुविधा केली आहे आणि त्याच्यानंतर आपण इथून बसचा प्रवास करू शकतो. फक्त तीन किलोमीटर आहे. सो चला मग नंतर भेटतो आणि तुम्हाला सांगतो ते तिकीटची फेअर किती आहे ते सांगतो मी तुम्हाला एकदा झाल्यावर. ठीक आहे. सो हे पब्लिकने भरलं गाडी आणि इथे बघू शकता, हे मी तुम्हाला आता सांगितलं की हे इथे पार्किंग आहे. हे पार्किंग इथे लावल्यानंतर आपल्याला बसेसच्या सुविधा केलेल्या आहेत आणि ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, बघा प्रॉपर जागा आहे. सगळे पब्लिक इथे बसेसमधून चालले आहेत. काय ऑप्शन नाही दुसरा, बस एक ऑप्शन आहे, कारण का आज स्वतःच्या कार्स आहेत त्या घेऊन पुढे जाऊ शकत नाही. सो त्याच्यामुळे आपल्याला इथूनच प्रवास बसने करावा लागेल.
लाल परी.
लालम लाल परी.
फुल गरमी, फुल गरमी. लालपरीची, लालपरीची हीच मजा आहे.
लाल परीची कोकणात मजा.
अच्छा, कोकणात मजा आहे का लालपरीची? हो मंडळी, बघू शकता आम्ही आता डेस्टिनेशनवर पोहोचलो आहे, bhimashankar या प्लेसवर. बघा ही एंट्री आहे. इकडे bhimashankar हॉटेल आहे. <laughs> सो इकडे सगळं भीमाशंकरच्या साईडच्या बाजूला. सो हे भीमाशंकरचं हे आहे. सो माझं एक स्लोगन आहे, जो कोणी शुद्ध अंतकरणातून भेट देतो तो सर्व मानसिक अशुद्धतीपासून मुक्त होतो. सो हा एक खूप महत्त्वाची ओळ आहे. सो शुद्ध अंतकरणातून भेट द्या तर सर्व तुमचे अशुद्धतीपासून, ज्या मानसिक अशुद्धतीपासून मुक्त होणार आहेत सगळ्या गोष्टी. सो व्हिजिट करा स्वच्छ मनाने आणि भक्तिभावाने. सो आता आपण जाऊया. इकडे लाईन आहे पूर्ण, हे पूर्ण लाईन लागले. <laughs>